Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
कलम एकशे चोवीस लावल्याबद्दल अनिल गोटेंची नाराजी. पोलिसांनी आमचा जबाब का घेतला नाही सवाल. कोणती कलमे अपेक्षित होती याची दिली यादी. धुळ्यातील गुलमोहर प्रकरण अजूनही गाजते आहे. पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे त्र्याहत्तर तीन अन्वये चौकशी केली आणि नऊ दिवसात चौकशी अहवाल सादर करून किशोर पाटील यांच्यासह तीन जणांवर गुन्हा दाखल केला. मात्र पोलिसांनी केलेली ही चौकशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते माजी आमदार अनिल गोटे यांना मान्य नाही. पोलिसांनी स्वीय सहाय्यक तथा निलंबित कक्षाधिकारी किशोर पाटील, राजू मोगरे आणि आणखी एका जणाविरुद्ध कलम एकशे चोवीस अन्वये कारवाई केली. या कलमाला गोटे यांनी विरोध करून याचा अर्थ सरकारला हे प्रकरण दडपायचे आहे असा आरोप केला. पत्रकार परिषदेत गोटे म्हणाले, कलम एकशे चोवीस म्हणजे समाधानकारक हिशोब ना देता येणे, ज्यात केवळ नाममात्र शिक्षेची तरतूद आहे. याऐवजी पोलिसांनी कलम तीन व चार मनी लँडिंग ऍक्ट, कलम एकसष्ट फौजदारी कारस्थान, कलम एकशे अकरा संघटित गुन्हेगारी, कलम एकशे चाळीस खंडणी गोळा करणे, कलम दोनशे चाळीस घटनेची खोटी माहिती देणे, कलम दोनशे अडोतीस पुरावा नष्ट करणे, कलम एकशे सत्तर लाच घेणे, कलम तीनशे अठरा फसवणूक करणे आणि कलम दोनशे एकाहत्तर इन्कम टॅक्स ऍक्ट एकोणीसशे एकसष्ट ही कलमे लावणे आवश्यक होते असे गोटे यांनी सांगितले. शिवाय आम्ही करोडो रुपये पकडून दिले असताना देखील पोलिसांनी माझा व सहकारी नरेंद्र परदेशी यांचा जबाब का घेतला नाही? घटनास्थळाच्या सीसीटीव्ही फुटेज मिळावे अशी लेखी मागणी करूनही ते का मिळत नाही असा सवालही गोटे यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून उपस्थित केलाय.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.